तर आमदार उत्तम जानकर आज निवडणूक आयोगाकडे जाणार आहेत. महत्त्वाची बातमी आहे राजकीय वर्तुळातून. आपला मतदारसंघ हा ट्रायलसाठी द्यायला आपण तयार आहोत अशी जानकरांनी भूमिका घेतलेली आहे. बॅलेटवर निवडणूक घ्या, आपण राजीनामा द्यायला तयार आहोत अशी भूमिका आमदार उत्तम जानकर यांनी मांडली आहे आणि त्यासाठी आज ते आता आयोगाकडे जाणार आहेत, आपली तक्रार करणार आहेत. उत्तम जानकर निवडणूक आयोगाकडे जाणार आहेत आणि आपला मतदारसंघ ट्रायलसाठी द्यायला तयार आहोत हे सांगणार आहेत. तर बॅलेटवर निवडणुका घ्या पहिल्यापासून जानकरांनी आग्रह धरलेला आहे, आपण राजीनामा सुद्धा द्यायला तयार आहोत अशी भूमिका आमदार उत्तम जानकर यांनी व्यक्त केली आहे.
माझं मत कुठं गेलं हे शोधण्याचाही मला अधिकार आहे आणि तो अधिकार मला घटनेनं दिलेला आहे आणि ते मी शोधल्याशिवाय राहणार नाही. यासाठी मी माझ्या आमदारकीचा सुद्धा त्याग करायला तयार आहे. मी निवडणूक आयोगाला उद्या सांगण्यासाठी जाणार आहे की त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघाची फेरनिवडणूक लावा. मी Election Commission ला पत्रच देतोय. या सगळ्या ठरावांचं काही पेपर आमचे ह्या लोकांचं मारकडवाडी गावातलं जे गाऱ्हाणं आहे ह्या सगळ्यावरती तुम्ही बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याच्या अटीवरती मी राजीनामा निवडणूक आयोगाला देतो.
Zee चोवीस तास.